बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यात गाव तसं छोटे बर का लोळदगाव, पण स्वप्न खूप मोठी. शेतकरी कुटुंबातील असा एक मुलगा की जो आपली शेती बघून आपला छंद जोपासण्याचा प्रयत्न करतोय आणि आज त्याच मुलाचे इंस्टाग्राम ला 1 मिलियन फॉलोअर्स कंप्लीट झालेत. त्याचं नाव आहे वाघमोडे कोंडीराम. तसा अख्खा महाराष्ट्र त्याला शेतकरी पुत्र कोंडू तात्या या नावाने ओळखतो. माझा बाप शेतकरी याची कुठली लाज न बाळगता छाती ठोकून गर्वाने सांगणारा असा एक शेतकरी पुत्र आपल्या बीड जिल्ह्याचा कोंडू तात्या शेतकऱ्यांच्या नशिबातच आहे. कधी ओलाला तर कधी सुखा दुष्काळ, तरी पण ताट मानेन खंबीरपणे उभा आहे माझा शेतकरी बाप. आयुष्यामध्ये खूप अडचण येतात, पण त्या अडचणींना सामोरे जात कधी खचला नाही. आलेले दिवस काय बसून राहत नसतात. त्याचा असं म्हणणं की आपण सोशल मीडियावरती काम करतोय, मग आपण समाजाला काहीतरी देणे. अश्लील व्हिडिओ न बनवता शेतकऱ्यांच्या व्यथा परिस्थिती समाजासमोर निखळपणे मांडणारा आज लाखो लोकांच्या मनावर राज्य करतोय. आणि खरं तर शेतकऱ्यांच्या मुलांनी आपले प्रश्न समाजासमोर, जनतेसमोर आणि इथल्या व्यवस्थेसमोर मांडले पाहिजेत. जसं की श्वासाशिवाय शरीर जगू शकत नाही, तसंच शेतकऱ्याशिवाय हा देशही चालू शकत नाही. लढा शेतकरी सन्मानाचा हा इथून पुढे पण असाच चालू राहील. आपला शेतकरी पुत्र कोंडू तात्या बीडकर. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धनगर समाजाचे नेते संजय भाऊलकडे, अतुल कारंडे, उपाध्यक्ष टायगर ग्रुप बीड जिल्हा व वैभव मदने, कृष्णा काशीद, आकाश कारंडे, रवी काळे.